जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंधवलेकर महाराज प्रवचन एक ऑक्टोबर उत्सवामध्ये भगवंताचे प्रेम हाच मुख्य भाग आहे बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंधवलेकर महाराज काय म्हणतात ते उत्सवासाठी तुम्हा सर्वांना बरेच कष्ट झाले लग्नामध्ये खऱ्या विवाह विधीला म्हणजे अंतरपाठ धरून सप्तपदी होईपर्यंत थोडाच वेळ लागतो पण या संस्काराचे महत्त्व आणि गांभीर्य मनावर ठसावे म्हणून चार दिवस एवढे सोहळे करतात त्याचप्रमाणे उत्सवामध्ये भगवंताचे प्रेम हे मुख्य आहे बाकी आनंद आणि उत्साह हे त्याला पोषक म्हणून असावेत आपला प्रत्येक सण आपल्याला भगवंताची आठवण करून देण्यासाठी आहे देव देवतांच्या उत्सवाचा हेतूही भगवंताचे प्रेम वाढीला लागावे हाच आहे दिवाळीमध्ये फटाके उडवणे गोड खाणे फराळ करणे या सर्व गोष्टी मागचे दुःख विसरण्याकरिता म्हणून आहे उत्सव काय सण काय आणि धार्मिक कृत्य काय तीर्थक्षेत्रे पूजापठन इत्यादी सर्वांचे कार्य भगवंताचे प्रेम मिळवणे हेच मुख्यतः आहे आपल्या हातून घडणारे प्रत्येक कर्म भगवंताच्या कृपेने होते आहे ही भावना निर्माण झाली पाहिजे म्हणजे हवे नको पण नाहीसे होते त्याच ठिकाणी प्रेम उत्पन्न होईल देवाचे प्रेम यायला त्याची भीती गेली पाहिजे आपण भोवता खेतांवर आपला विश्वास नाही असे म्हणतो पण करणी केलेला कुणी मनुष्य भेटला असताना किंवा पचाडलेला माणूस बघितल्यावर आपल्याला त्याची भीती उत्पन्न होते जी भीती आपल्याला भूताखेताची वाटते तीच देवाबद्दल वाटली तर आपल्याला त्याच्याबद्दल प्रेम कसे उत्पन्न होणार तेव्हा प्रथम देवाबद्दलची भीती मनातून काढून टाका देव कधीही कोणाचे वाईट करणार नाही याची खात्री बाळगा परमेश्वर दयेचा सागर आहे आपल्या बाळाला दुःख व्हावे असे माऊलीला कधी वाटेल का आपण तिला मनापासून हाकच मारीत नाही भगवंताचे नाम मनापासून घेतच नाही मग इथेच आपले सर्व चुकते तेव्हा गोंदवल्यास आल्यासारखे रामाजवळ जाऊन आता तुम्ही एकच मागा रामा तुझे प्रेम आम्हाला दे तुम्ही मागाल ते तो तुम्हाला खात्रीने देईल ह्यावर विश्वास ठेवा तो त्याच्यासाठीच इथे उभा आहे रामाची भक्ती करण्याने आपला संसार आपली कल्पनाही होणार नाही इतका सुखाचा घडेल कोणत्याही परिस्थितीत नामाला सोडू नका भगवंताच्या नामानेच त्याचा सहवाद घडेल आणि त्याचे प्रेम उत्पन्न होईल भगवंताला नाम हे अत्यंत जवळचे आहे या नामाची तुम्ही संगत धरा त्याचा सतत सहवास ठेवा त्याला प्राणापलीकडे जपा मग हेच नाम तुम्हाला थेट भगवंतापर्यंत पोहोचवल्याशिवाय राहणार नाही जिथे राम तिथे नाम आणि जिथे नाम तिथे राम खरोखर तुम्ही नामात दंग होऊन स्वतःला विसरा मग राम तुमच्या पुढेच उभा आहे बोध वाक्य दृश्यामध्ये असणारी भगवंताची खूण म्हणजे नाम होय नामावर विश्वास बसणे लक्षण आहे प्रवचनाच्या शेवटी आपण सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज यांच्या नामाचे नामस्मरण करूया श्री राम जय राम जय जय राम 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 Shri Ram Jai Ram Jai Jeram, Ram Shri Ram Jeram Ram Jai Jai Ram Shri Ram Jai Ram Jai Jai Ram Shri Ram Jai Ram Ram Shri Ram Ram ani aplya sarvanche aradhya daivat bhagwan श्री राम आणि श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद